माडग्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते माननीय कामाना बंडगर यांनी डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांचा केला सत्कार. माडग्याळ तालुका जत, जिल्हा सांगली येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे युवा नेते माननीय कामांना बंडगर यांनी सांगली जिल्हा डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय मनोहर पवार, जत तालुका अध्यक्ष प्रकाश करुणीकर यांचा सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत माननीय सदाशिव माळी, कामदेव कोळेकर, इरिया स्वामी, रशीद मुल्ला व टी व्ही वन मराठीचे माडग्याळचे प्रतिनिधी गोविंद निकम यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा नेते कामांना बंडगर म्हणाले, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून जत तालुक्याच्या पूर्व भागातील विविध समस्या सोडवण्यासाठी पत्रकारांनी प्रयत्न करावे. जत तालुक्याचे म्हैसाळचे पाणी व जत तालुक्याचे विभाजन यासाठी डिजिटल मीडिया महत्त्वाचे आहे. त्यामुळे या माध्यमातून गावगाड्यापर्यंत विकास झाला पाहिजे, यासाठी सातत्याने प्रयत्न करावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी बोलताना जत तालुका अध्यक्ष माननीय प्रकाश करणीकर म्हणाले, जत तालुक्यातील पत्रकारिता ही गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने विकास कामाच्या बाजूने आहे. जत तालुक्याचा विकास झाला पाहिजे, पूर्व भागाला म्हैसाळचे पाणी आले पाहिजे, यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सातत्याने मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. यापुढेही या समस्यासाठी अहोरात्र प्रयत्न करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.